निवडणूक संपली की भाजप शांत बसत नाही. पुन्हा लोकांमध्ये जाणं, कार्यकर्त्यांना काम देणं, पक्षांचं विजन लोकांपर्यंत पोहोचवणं कायम सुरू असतं. त्यासाठी पक्ष पातळीवर विविध कार्यक्रम आखले जातात. त्याचाच एक भाग म्हणून रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी उत्तन ठाणे इथं भाजप महाराष्ट्र विस्तारक समीक्षा वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या समारोप सत्राला देवेंद्र फडणवीसांनी हजेरी लावत मनोगत व्यक्त केलं. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. याच कार्यकर्त्यांना संघटित करून योग्य दिशा देण्याचं काम भाजप महाराष्ट्र विस्तारक समीक्षा वर्गानं केलं. कोणतीही निवडणूक ही केवळ नेत्यामुळे जिंकता येत नाही, तर जमिनीशी जोडून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आणि विस्तारकांची त्यांना सोबत लागते, अशा भावना फडणवीसांनी व्यक्त केल्या. लोकसभा निवडणुकीत विस्तारकांनी घेतलेल्या कष्टाबद्दल आणि उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन केलं. यावेळी डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धेजी, आमदार श्रीकांत भारतीय, विश्वास पाठक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. भारताला सर्वाधिक आर्थिक पाठबळ पुरवणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रानं विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी माननीय मोदीजींच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळणाऱ्या सर्व जागांवर सर्वाधिक मताधिक्य मिळवण्यासाठी आणि मित्रपक्षांना मदत करण्याचं आवाहन विस्तारकांना केलं.